फसवाफसवी पण झाली आमच्यासोबत.
हा, नंतर आमच्या एक दोन बाऱ्या आमच्यावर फसवाफसवी पण झाली. हा करू आपण असं करू
पायरा करून पण तोडला आहे टायमिंगला,
बर बर
असं मग दोन तीन बाऱ्या झालेलं आहे आमचं.
मुवमेंटमध्ये पण
संतोष भाऊ मांडेकर.
हा, मांडेकर.
बर बर त्यांनी दिला पायरा. वा.
हा, त्यांनी पायरा केला.
बर बर
आमच्यापासून एक रुपया वायदी नाही, काही काही सुद्धा नाही.
कसं काय ओळखलं?
दिल खुलास प्रमाणे त्यांनी पायरा दिलेला आहे आपल्याला.
बर बर आणि मग कसं वाटलं?
अहो, त्या दिवशीच आम्हाला खुश झालो आम्ही. आणि आज गटपास झाला म्हणजे काय गुलाल झाल्यागतच झाल्यागत झालंय एवढ्या मोठ्या मैदानात.
बर बर म्हणजे ह्या त्या बघितल्यानंतर काय म्हणायचं?
बघ, बैल लय छोटासा आहे तुमचा, पळतोय का नाही पळत.
हां
आणि आल्यानंतर आपली अशीच बोलायची त्याला, बैल तुमचा नाही पळू शकत एवढा, बैल गाडी बांधायला लागेल, हे करायला.
बर
मैदानात येऊन आमचा पेहरा तोडलेला बैल बघून एका एक जणानं.
बर.
तर नंतर आम्हाला नंतर आता आता काय बोलणार, मोठी मोठी बैलवाली डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ बघून बैल बघून डायरेक्ट जवळ घेतच नाहीत.
तर त्यांनीच मागणं नंतर फोन केलेला आम्हाला.
त्यांना मोठे म्हणजे बा डायरेक्ट फायनलचे पाहिजेत. त्यांना फायनल झालेला गुलाल झालेला व्हिडिओ त्यांना लागतो.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, जुना अ, बैलपोळा हिंद केसरी अ, मैदानामध्ये माळशिरस या ठिकाणी आणि आपल्याला हे दादा भेटलेले. दादा म्हणजे आमची एक अ, छोटीशी बाईट घ्या, आम्हाला तुमच्या बाईटच्या माध्यमातून काहीतरी अ, सांगायचं आहे. आणि विशेष म्हणजे दादांचा जो बैल आहे, काय नाव आहे म्हणाल तुम्ही? Butter butter अ, बटर बुलंद नाव आहे.
butter butter
तर आत्ताच तो इतक्यात अ, हिंद केसरी मैदानामध्ये गटपास होऊन आलाय, तर त्यांना आनंद खूप झालेला आहे. तर दादा पहिल्यांदा अ, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव रमेश लक्ष्मण मांढरे, आबेपुरीचं गाव माझं.
बर. अभिपुरी, अभिपुरी वाईतली ना?
हा, आबेपुरी, वाई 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 आबेपुरी आबेपुरी.
हा, वाई तालुक्यातली अभिपुरी. दादा काय सांगाल, अ, तुमच्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत?
आपल्या दावणीला एकच बैल आहे आता आणि रंगा एक बैल आहे, आदत मध्ये आदत मध्ये आहे तो.
कुठला? बरं बरं ह्याचं नाव बटर आणि बुलंद.
त्याचं नाव बुलंद. हा, बटर बुलंद ज्याच्यापासून आपण विकत घेतलं त्यांनी बुलंद ठेवलं होतं, आपण नाव चेंज केलंय, बटर म्हणून ठेवलंय आपण.
हां बटर. बरं बरं कुठली खरेदी?
ही नांदगिरीमधली खरेदी आहे.
नांदगीर. किती वर्षापूर्वी घेतली?
आता दोन अडीच महिने झालं खरेदी घेतलेलं.
फक्त दोन अडीच महिने झाले.
हा, दोन अडीच महिने झालं.
बरं बरं
आपल्याकडे येऊन काय तिसरं चौथं मैदान आहे त्याचं.
आणि पहिला बैल कुठला होता आपल्याकडे?
अं, तो रंगा होता, सुरूरची खरेदी, आदत बैल होता.
आदत बैल होता, तिरंगा.
हा, आदत खोंड होता.
बरं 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 अं, किती वर्षापूर्वीचा नाद आहे हा आपला?
आपलं हे नाद म्हणजे आता आमचा असा पोरा पोरांचा असा नाद आम्ही चालू केला नवीनच.
हां नवीनच केला.
एक वर्ष दोन वर्ष झालं आता आमचा चालू आहे.
बरं बरं काय सांगायचं होतं, अं, म्हणजे नवीन आलाय नादात आणि बैल घेत, ह्या नादात उतरल्यापासून काय अनुभव काय आले नवीन असणाऱ्या माणसाला?
अनुभव म्हणजे काय, आता कामधंद्यावर कुठलं लक्षच नाही. ह्यो नाद म्हणजे काय आवडीचा नाद झाल्यागत झालाय.
बर. हां. मग त्याचं लो- नुकसान होतंय का कामधंद्याकडे लक्ष नाही?
नुकसान बिकसान नाही, आम्ही सगळं कामधंदा करून सगळं आम्ही
ते बघून काम धंदा
बरं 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 काय व्यवसाय करता?
ह्यो नाद पण करतोय. आम्ही सगळे भाऊ मुंबईला असतो.
ट्रान्सपोर्टर आहे
ट्रान्सपोर्ट.
आमचं टँकरचा धंदा आहे पाण्याचा.
हे कोण आहेत?
हा, ही भाऊच आहे
हे
भाऊ
आम्ही सगळं भाऊ हा भाऊ भाऊ.
तुम्ही तिघं भाऊ आहात? बरं, तिघा भावांनी नादच केलाय म्हणायचं.
हा,
बरं, पाणी पवा. मुंबईत काय व्यवसाय करताय?
आमचा पाण्याचा टँकरचा व्यवसाय आहे, तो बघून आम्ही आपलं हे नवीन नाद आपला चालू केलेला आहे.
बरं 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 मग मुंबईवरून इकडे यायचं.
हा, आता सकाळी आम्ही मुंबईवरनं डायरेक्ट इथं मैदानावर चाललोय.
बरं बरं इथं तुम्हाला कोण कोण सुट्टी मेकर, कोण कोण सहकार्य करताय?
अं, सागर काळभोर म्हणून एक पोरगा आहे
हा, सागर.
युवराज,
आणि युवराज हे होय, युवराज काय ना
बरं असू द्या, युवराज नाव सांगा, नाव सांगा फक्त.
हा युवराज एक, हा युवराज एक.
आणि ड्रायव्हर कोण कोण गाडीवरती बसतो?
ड्रायव्हर ह्यो धीरज ड्रायव्हर एक आहे वाईचा आणि सोन्या सोनगावचा एक ड्रायव्हर आहे.
बर, हां, बर बर. दादा, अं, नवीन नादात ह्या उतरल्यानंतर ना मग अं, काय कसं काय अनुभव काय आला, म्हणजे तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, सांगा ना ते.
अनुभव म्हणजे असा की
नवीन नवीन पै- हे पायऱ्याची वेळी जरा नवीन आहे क्षेत्रामध्ये.
आम्हाला ह्या क्षेत्रातलं पहिली गोष्ट आम्हाला काय माहीत नव्हतं.
हा,
बर.
आम्ही जसं जसं यायला लागलो ह्या क्षेत्रात, वस्तू घेतली आम्ही, नंतर आम्हाला पायऱ्याचं कळायला लागलं, माणसं एवढी वायदी म्हणायला लागली, तेवढी वायदी बोलायला लागली.
हं. हां हां. वायदी कळला का शब्द पहिल्यांदा?
आता हा नंतर आमच्या एक दोन बाऱ्या आमच्यावर फसवाफसवी पण झाली, हा करू आपण असं करू
फसवा फसवी पण झाली आमच्यासोबत. पायरा करून पण तोडला आहे टायमिंगला, मुवमेंट
बर बर.
असं मग दोन तीन बाऱ्या झालेलं आहे आमचं.
मध्ये पण
हां, बर बर. आणि मग आता अं, आज कुणी पायरा दिला?
आज संतोष मांडवेकर, हा मांडेकर, हा त्यांनी पायरा केला.
संतोष भाऊ मांडेकर. बर बर, त्यांनी दिला पायरा. वा. बर बर.
आमच्यापासून एक रुपया वायदी नाही, काही काही सुद्धा नाही.
कसं काय ओळख झाली तुमची?
आमची चोराड्यामध्ये ओळख झाली.
हां
चोराड्याच्या मैदानात आम्ही पळताना आणि तुमच्याकडे बरोबर त्यांची मुलाखत चालू होती.
बैल पळताना
हां.
त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला असे वायदी बिदी न घेता आम्ही आपले पायरा करू. मग आम्ही त्यांची गाठ घेतली, तिथे जाऊन त्यांच्यावर भाषण केलं, म्हणजे त्यांच्यावर बोललो.
बर. हां हां.
त्यांनी पण आम्हाला दिलखुलासप्रमाणे म्हणले आपण पळू एका शब्दावर,
एका शब्दात
म्हणजे जे मुलाखतीत बोलले त्या पद्धतीने.
काही करायचं त्याच पद्धतीनं सेम त्यांनी काही बदल शब्दात बदल काही केलेला नाही.
केलं शंभर टक्के.
बर बर.
आणि ते ब- त्यांनी आम्हाला विचारलं नाही तुमचा ग बैल फायनलला राहिलाय, गटपास झालाय, असं काही विचारलं नाही. डायरेक्ट त्यांनी आम्हाला डायरेक्ट समोरनं बोलले हिंदकेसरी मैदान बैल पळायचं आहे, त्या टायमिंगला पळू आपण.
एवढ्या मोठ्या मै- मैदानात पायरा दिला काय?
मैदानात पायरा दिला त्यांनी, न दिल खुलासप्रमाणे त्यांनी पायरा दिलेला आहे आपल्याला.
बरं बरं. आणि मग कसं वाटलं?
अहो त्या दिवशीच आम्हाला खुश झालो आम्ही.
आनंद झाला.
आणि आज गटपास झाला म्हणजे काय गुलाल झाल्यागतच झाल्यागत झालंय एवढ्या मोठ्या मैदानात.
बर बर बर. म्हणजे ह्या असं तुम्हाला पायरा करायचं म्हटलं तर झाला असता का हो दादा?
नसताच झाला, कदापि नसता झाला.
बर.
एवढा मोठा पायरा भेटलोच भेटलाच नसता. आणि एवढा मोठा माणसाचा पायरा त्यांनी दिला, तेच आमचं भाग्य म्हणायचं.
शेट पण चांगले,
शेट पण चढ.
आणि शेठ पण एवढे चांगले दिलदार मनाचे माणूस आहेत.
गाडी कितव्या गटात पळाली?
दहाव्या गटामध्ये पळाली, अं, पाच नंबर तासावर गाडी पळाली.
हा, दहाव्या गटात पाच नंबर तासावर. नाही म्हणजे ह्याला पायरा करत असताना काय अडचण यायची? कोण पुढची व्यक्ती काय म्हणायची?
पुढची व्यक्ती म्हणायची हा करू आपण, तुमचा पहिला व्हिडिओ व्हिडिओ
नाही दुसरं बैलाच्या संदर्भात, व्हिडिओ नाही, बैलाच्या संदर्भात काय बघितल्यानंतर काय म्हणायचं?
बैल लय छोटासा आहे तुमचा, पळतोय का नाही पळत.
हा.
अं, आणि आल्यानंतर आपल्या अशीच बोलायची त्याला, बैल तुमचा नाही पळू शकत एवढा, बैल गाडी बांधायला लागेल, हे करायला लागेल.
बर बर
एक तर मैदानात येऊन आमचा पेहरा तोडलेला बैल बघून एका एक जणानं.
बर.
तर नंतर आम्हाला नंतर आता आता नंतर दोन तीन ठिकाणी आम्ही गटपास झाल्यावर समोरनं आम्हाला कॉल येऊन त्यानं सांगितलं नाही नाही आपण पळू एक मैदान, पळू आपण एक मैदान.
तर त्यांनीच मागणं नंतर फोन केलेला आम्हाला.
म्हणजे पायरा झाला आणि अं, पायरा झाला आणि मैदानात ती व्यक्ती आली आणि त्यांनी बैल बघून काय म्हणाले?
हा कोरेगावला सुद्धा आम्ही बैल बघून बोलले की बैल पळेल का, गाडीला बांधायला लागल, म्हणजे त्यांचं मन नाराज झालं बैल बघितल्यानंतर.
हा हा.
आणि त्यांनी पायरा मैदानात पण आपल्याबरोबर तोडला होता.
बरं, आणि त्या मैदानात पायरा तोडल्यानंतर न त्याच मैदानात तुम्ही गटपास झालताय?
आणि त्याच मैदानात आम्ही दुसऱ्याबरोबर पायरा करून त्याच मैदानात गटपास सुद्धा आम्ही केला.
बरं, मग ती व्यक्ती परत म्हणली का काय?
म्हणली म्हणजे नंतर त्यांचा दोन तीन दिवसानंतर फोन यायला चालू झाला आपल्याला.
हे नवीन असताना हे अनुभव काय दादा,
हे अनुभव भरपूर आपल्याला अनुभव आले म्हणले या गोष्टीचे.
काय अनुभव काय अन- हे करून दिलं गेलं तुम्हाला अनुभव म्हणजे काय काय वाटतंय तुम्हाला हे सगळे अनुभव घेताय आता? इतर वेळेस अं, बाहेरच्या अं, दुनियेमध्ये फिरत असताना, व्यवसाय करत असताना ते वेगळे अनुभव, पण हे अनुभव
ते वेगळे, हे शर्यतीतला वेगळाच आनंद. म्हणजे आम्ही कधीच पहिल्या गोष्ट या ह्याच्या म्हणजे ह्याच्यात नव्हतो आम्ही.
हा हा
आत्ता ह्या दोन वर्षात आम्ही आपला हा नाद चालू केला आणि आम्ही भाऊभावाच आम्ही आपलं एकमुठीने आपण यायचो आम्ही शर्यती बघायसाठी.
हं.
तर आम्ही आपलं म्हणले आपलं पण एक मैदानात पळू, आपण एक बैल घेऊ आपण, अशा दृष्टिकोनानं आम्ही एक पहिला एक आदत म्हणून खोंड घेतला होता.
बर बर हं.
त्याच्यानंतर मग आम्हाला त्याला पण लय त्रास द्यायला लागले. मग शेवट आपण म्हणलं बैलच घेऊ.
बर
मग आम्ही हे बैल आम्हाला नांदगिरीमध्ये आम्हाला भेटला, आम्ही तो बैल घेतला आणि आम्ही चालू ठेवला ह्यो.
बर. सख्खे तीन भाऊ आहात तुम्ही का सख्खे तिघ?
म- मी चुलत भाऊ, ही
हा,
आम्ही
दोघं सख्खे भाऊ,
म्हणजे
दोघं सख्खे
म्हणजे सक्का
सख्खे एक
सख्खे
असल्यागतच आहे आम्ही,
रक्ताचेच, रक्तात सख्खे,
घरात एक
रक्तातलं आम्ही एकच.
रक्तातले एकच.
हा, रक्ता एकच.
म्हणजे तिघा भावांचा नाद आणि अनुभव खूप काही शिकून गेलाय तुम्हाला.
हा, नाद भावांचा नाद. अनुभव ह्या दोन तीन महिन्यात, ह्या दोन वर्षात भरपूर शिकून गेला.
बर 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 बर. आता काय इच्छा काय तुमच्या बा- ह्याच्याकडनं काय बटरकडनं बाद काय इच्छा केली?
आता इच्छा काय, आता त्यांना आज गुलाल दिला तर अं, भरपूरच आनंद देऊन जाईल आणि आज
हा
देणार शंभर टक्के.
आशा भरपूर असणार आहे आम्हाला, कारण
हा आपल्या
बरं, आणि कुठल्या खांदी?
पायरा पण असा
मापाचा आहे,
हा
मोठा.
दिसायला हा लहान आहे पण याला गती भरपूर आहे.
बरं, आणि कुठल्या खांदी?
अं, दोन्ही खांदी पळतो, उजवी डावी खांदी दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. हिथून मागची कुठल्या कुठल्या मैदानात गटपास झाल्या सांगता का?
अं, बावड्यात पण झालाय, चोरड्यात पण
बावड्यात
कोरेगावला झाला,
झालाय.
कितवा गट कितवा गट क्रमांक?
अं, एकूण अकरा अकरामध्ये किती नंबर तास आहे?
तास
तीन नंबर तास आहे.
तीन नंबर बावडा केसरीमध्ये, बावडा केसरीमध्ये.
हा हा आणि कोरेगाव कोरेगावच्या हिंदकेसरीमध्ये पण झालेला आहे गटपास.
बावडा कोरेगाव
कोरेगावमध्ये अं, हिंद केसरीच्या मैदानात गट कितवा?
अं, आपला तिथं सत्याहत्तर
सत्याहत्तर
सत्याहत्तर मध्ये पाच नंबर.
मध्ये पाच नंबर तास.
बघा मित्रांनो, नवीन बैलगाडी मालक आहेत किंवा कोणाला पैरे होत नसतील तर
हा
अजून एक दोन गट
हा अं, मित्रांनो अं, बटर आहे. अं, आता दादांनी खूप अनुभव सांगितले, तीन भावांचा हा नाद आहे, नवीन नादात उतरले तर त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा, तरच त्यांना पैरे होताना आता मदत होईल.
हा
आणि तुम्ही तुमचा नंबर देऊ शकता इच्छित का?
हा नंबर देऊ शकतो, सत्याहत्तर अडतीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकाहत्तर.
अं, सांगा की. हां बरं
आणि अजून एक number nine eight two one zero two eight nine four six.
हां हं. बरं, आणि तुम्हाला कशा पद्धतीने पुढं पायरा पाहिजे?
पुरा आता पुढे आपल्याला आता बघू, आता जसा
नाही नाही, कसा पायऱ्याची अपेक्षा काय, पुढचा बैल कसा पाहिजे तुम्हाला?
गतीचा बैल आपल्याला भेटला तर अतिउत्तम आहे.
हां
आणि आपले असे म्हणणं आहे की ज्याचा नाही गटपास झाला त्याला पण आपण पायरा देऊ शकतो, असं आपलं काही म्हणणं नाही किंवा काय नाही.
बरं बरं. आणि आणि ही अ,
नाही नाही वायदे आपण एक रुपया घेतली पण नाही आणि ज्याच्यासोबत पळ पडलो ना आजपर्यंत आपण वायदी पण कोणाला दिलेली नाही.
आम्ही ज्यांच्यासोबत पडलोय ते पण एकदम
बरं बरं.
जास्त मोठ्यांबरोबर पळला नाही, कमी
आणि सर्वसामान्य
हा, सर्वसामान्य प्रमाणे गरीब
ह्याच्यासोबतच त्यांनी गट पास केलेले.
आणि अं, किती दिवसाच्या फरकाने पळवतो दादा?
माणसांबरोबर आम्ही आपण एक दहा दिवस, पंधरा दिवस, बारा दिवस अशा फरकानं पळवतो गाडी.
बरं बरं. आता मित्रांनो, अं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला तर माहिती झाली आणि एकच प्रश्न, म, मोठ्यांचा काय अनुभव आला
<laughs> मोठ्यांचा काय, अजून मोठ्यांच्या अनुभवात गेलोच नाही आपण.
का हो?
<laughs> नाही गेलो. आता पुढं काय बोलणार? मोठी मोठी बैलवाली डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ बघून, बैल बघून डायरेक्ट जवळ घेतच नाहीत. त्यांना मोठे म्हणजे बा डायरेक्ट फायनलचे पाहिजेत. त्यांना फायनल झालेला, गुलाल झालेला व्हिडिओ त्यांना लागतो.
बरं.
आपण कुठनं देणार? अजून पोतर आपला गुलाल नाही. गटपास झालेत आता दोन तीन ठिकाणी गटपास झालेले आहेत आपले.
आपला गुलाल व्हावा म्हणून आपण त्यांना विचारतो.
गुलाल हो नाही म्हणून आपण आपलं त्यांना
विचारतो पण नाही काय.
हा आता संतोष भाऊ मांडेकर शेठ, अं, त्यांनीच आपल्याला एवढ्या मोठे आहेत ते शेठ की आपल्याला त्यांनी निस्वार्थप्रमाणे आपल्याला पायरा दिलेला आहे.
हां हां म्हणजे आमचा एक कुठेतरी मुलाखतीचा फायदा तुम्हाला
मुलाखतीचा शंभर टक्के तुमचा फायदा झालेला आहे.
झालेला आहे, फायदा त्यांनाही झाला आणि तुम्हालाही झाला.
हा हा त्यांना पण झाला आणि त्यांच्या तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापाशी गेलेलो आहे.
बरं बरं
तुमचा आम्ही युट्यूबवरती आम्ही पाहिलं, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यापाशी संवाद साधला, त्यांचा नंबर घेतला, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याबरोबर आम्ही संवाद साधून त्यांच्यापाशी पोहोचलो.
हम्म.
सर्वसामान्यांना सपोर्ट करतात.
आज हिंद केसरी हिंद केसरी अं, माळशिरसच्या मैदानामध्ये गुरु हे गटपास झाला हिंद केसरीच्या मैदानामध्ये, काय वाटतंय?
हा, हिंद केसरीच्या मैदान. अहो आज भरपूर म्हणजे लय खूप आनंद आहे. आणि आम्ही सकाळी मुंबईवरनं म्हणजे रात्री निघालोय भाऊ भाऊ आम्ही, आणि सकाळी आज पोचलोय आम्ही.
हं. हं.
आणि आल्या आल्या बैलांना आम्हाला चांगलाच आशीर्वाद दिला. आल्या आल्या पहिल्या दहाव्या गटातच आम्हाला म्हणजे खुश करून सोडलं त्यानं.
बरं. करून आणि का कितव्या तासात पळाली?
दहाव्या तासातनं पाच नंबर तास, दहाव्या दहाव्या गटात पाच नंबर तास.
पाच दहाव्या गटात ना पाच पाच नंबर चांगली पळाली.
हा
चला तुम्हाला दादा सेमी फायनल फायनलसाठी शुभेच्छा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
हा ठीक.
तुम्ही पण बाईट घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. ओके.